राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
महाराष्ट्राचा धर्माला न्याय मिळाल्यासारखं वाटेल.
साहेब, रामदास कदमांनी भाजपवर थेट आरोप केलाय की अ, श- शि- भाजपमुळे शिवसेनेचं नुकसान झालं, चार पाच जागा आमच्या आल्या नाहीत त्यांच्या सर्वेमुळे.
मला त्याच्याबद्दल भाष्य करावं असं वाटत नाही. उन गद्दारों की बात मत पूछो जी हमसे, हम नहीं चाहते उनके घर में जो कुछ करना है मरने दो, दीवार खड़ी है, हम छोड़ दिया उनको.
अ, साहेब, बिनशर्त पाठिंब्यावरून अ, अमित ठाकरेंनी म्हटलंय की बा ज्यावेळेस अ, उद्धव ठा आदित्य ठाकरेंना पाठिंबा होता, त्यावेळेस आमदार करायचो, त्यावेळेस आम्ही पाठिंबा दिला, त्यावेळेस तुम्हाला काही वाटलं नाही का?
कोणी आम्ही मागितला नव्हता ना, त्यांनी मागितलाय तुमच्याकडे, तुम्हाला अडकवलंय, अडकवून बिनशर्त पाठिंबा घेतलेला लक्षात ठेवा, हा फरक लक्षात घ्या. पुन्हा मराठी माणसाच्या मुळावर येणाऱ्या लोकांना पाठिंबा दिला गेला. सगळ्यात वाईट गोष्ट ती आहे ना, स्वाभिमानी महाराष्ट्र उभा राहायला पाहिजे, लाचार नव्हे. ते लाचारांचं सरकार आहे ते घालूया.